नमस्कार, मी सविता, सविता किचनमधून तुमचं स्वागत करत आहे. तर आज मी बनवणार आहे शेंगदाण्याची उसळ. तर चला सुरू करूया. रेसिपी सुरू करण्याआधी बघणार आहोत आपण साहित्य. हे बघा, 2 वाटी मी शेंगदाणे घेतलेले आहे, 1 चम्मच तिखट, 1 चम्मच काळं मीठ आणि 1 चम्मच चाट मसाला. आणि हे बघा, हे एक बटाटा घेतलेला आहे. आपण बटाट्याची साल काढून घेतलेली आहे आणि छान याचे तुकडे करून घेतलेले आहे आणि हे तुकडे आपण तेलामधून फ्राय करून घेतलेले आहे. हे बघा, आपल्याला उसळ बनवण्यासाठी जे साहित्य पाहिजे होतं ते आपण बघून घेतलेलं आहे. आता बघा, हे जे 2 वाटी मी शेंगदाणे घेतलेले आहे, हे एक रात्र मी भिजत ठेवलेले होते. हे बघा, ओलसर आहे. एक रात्र मी भिजत ठेवले आणि छान 2 ते 3 पाण्याने धुवून घेतलेले आहे. आता या शेंगदाण्याला आपल्याला कुकरमध्ये ठेवून उकडून घ्यायचे आहे. तर हे बघा, मी हे भांडं घेतलेलं आहे, कुकर आहे. कुकरमध्ये मी थोडं पाणी टाकलेलं आहे. आता हे भांडं मी यामध्ये ठेवणार आणि हे पूर्ण 2 वाटी शेंगदाणे भिजवलेले आहे एक रात्र, ते यामध्ये मी सोडणार आहे. आता आपल्याला शिजण्यासाठी थोडं पाणी घालावं लागणार आहे यामध्ये. हे बघा, आता यामध्ये तुम्हाला वाटलं तर तुम्ही थोडं मीठ टाकू शकता. मी मीठ सोडणार नाही यामध्ये, तसेच याला शिजून घेणार आहे. तर आता मी हे कुकर झाकण लावून देते आणि गॅसवर ठेवते. हे बघा, आपण 2 ते 3 शिट्टे देऊन शेंगदाणे उकडून घेतलेले आहे. बघा, तुमच्याकडे मोठा कुकर असेल तर एकच शिट्टी होऊ द्या आणि लहान असेल तर 2 किंवा 3 शिट्टे होऊ द्या. तर आता झालेलं आहे हे, शिजलेलं आहे, तयार झालेलं आहे. आता आपण यामध्ये हे साहित्य सोडणार आहे. हे बघा, 1 चम्मच आपण सांगितलेलंच आहे पहिले तुम्हाला, 1 चम्मच हे तिखट आहे, हे आपण तिखट यामध्ये असे सोडणार आहे.
हे चाट मसाला आणि हे काळं मीठ. पण काळं मीठ असो की कोणतंही मीठ असो, आपल्या आवडीनुसार सोडा. आणि हे बघा, हे आपण अर्धा टमाटर घेतलेला आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टमाटर टाकू शकता, नाहीतर नाही टाकलं तरी चालेल. आणि हे बघा, हे उकडलेले म्हणजे तळलेले बटाट्याचे तुकडे हे पण यामध्ये आपण सोडलेले आहे. आणि हे थोडी कोथिंबीर. आता हे सर्व आपण मिक्स करून घ्यायचं आहे. बघा किती सोपी रेसिपी आहे ही. तुम्ही कधीही खाली वेळेत खाण्यासाठी तयार करू शकता, काही वेळ लागत नाही. बघा आहे की नाही सोपी पद्धत उसळ बनवण्याची. तर तुम्ही घरी नक्की करून बघा ही उसळ. आणि तुम्हाला अजून एक सांगायचं आहे की हे उसळ तुम्ही उपवासाला खाऊ शकता. फक्त यामध्ये तुम्ही कोथिंबीर, काळं मीठ आणि चाट मसाला टाकू नका. अशा प्रकारे आपण शेंगदाणे उसळ बनवलेली आहे, तयार केलेली आहे. तुम्ही पण घरी तयार करून बघा आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.